नमस्कार दत्तभक्तांनो, माझा कल्पतरू माझे दत्तगुरू या आपल्या परिवारात या ज्ञानमंचावर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे.
श्री गणेशाय नमहा. श्री गुरुचरित्रातील एका खूप खूप महत्त्वाच्या कथेबद्दल आज आपण बोलणार आहोत.
नमस्कार. हो, ही कथा आहे संदीपक नावाच्या एका शिष्याची आणि त्याच्या अढळ गुरुभक्तीची.
आपला आधार अर्थातच श्री गुरुचरित्र ग्रंथ आहे आणि त्यातल्या त्यात आपण वेदधर्म ऋषी आणि त्यांचे शिष्य संदीपक यांच्या कथेवर जास्त लक्ष देणार आहोत. आणि या चर्चेतून आपल्याला काय समजून घ्यायचं आहे, तर गुरुभक्तीची ताकद किती असते, गुरुचा खरा महिमा काय.
अगदी. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे अत्यंत कठीण परिस्थितीत सुद्धा निष्ठा कशी टिकून राहते हे यातून दिसतं.
बरोबर. चला तर मग सुरू करूया ही गोष्ट. कथा सुरू होते एका नामधारकापासून.
एक भक्त.
हो, एक भक्त जो सतत देवाचं नाव घेतो, गुरुचं ध्यान करतो. तर एकदा प्रवासाने थकून तो एका झाडाखाली विसावला आणि झोपी गेला.
आणि त्याला एक स्वप्न पडतं नाही का?
हो, स्वप्नात त्याला एक योगी दिसतो. असा भस्म लावलेला, वाघाचं कातड नेसलेला, पिवळं वस्त्र म्हणजे पितांबर घातलेला.
अच्छा.
तो योगी जवळ येतो, त्याच्या कपाळावर स्वतःच्या हाताने भस्म लावतो आणि त्याला अभय देतो, म्हणजे भिवू नकोस असं काहीतरी. नामधारक एकदम जागा होतो. आजूबाजूला पाहतो तर कोणीच नाही. त्याला आश्चर्य वाटतं. तो उठून पुन्हा चालायला लागतो आणि थोड्या वेळाने काय होतं?
काय?
अहो, जो योगी स्वप्नात दिसला होता तोच तोच योगी त्याला समोरून येताना दिसतो प्रत्यक्षात.
अरे बापरे!
मग काय, तो धावतच जातो, त्या योग्याच्या पाया पडतो आणि विचारतो, महाराज, आपण कोण, कुठून आला आहात, कुठे राहता आपण?
किती उत्सुकता असेल त्याला.
अगदी. योगी अगदी शांतपणे उत्तर देतात, माझं नाव सिद्ध आणि माझे गुरु आहेत गाणगापूरचे श्री नृसिंह सरस्वती.
अच्छा, सिद्धयोगी. इथे मग नामधारक आपली अडचण सांगतो, बरोबर?
हो, तो म्हणतो, महाराज, मी सुद्धा रोज गुरूंचं ध्यान करतो, नामस्मरण करतो, मग माझ्याच नशिबी इतके कष्ट का भुवा?
हा अगदी खरा प्रश्न आहे. म्हणजे अनेकांना पडतो हा प्रश्न की भक्ती करतोय पण दुःख काही संपत नाही.
बरोबर. आणि ह्याच प्रश्नाचं उत्तर म्हणून सिद्धयोगी त्याला एक मोठी कथा सांगायला सुरुवात करतात. ती कथा जी थेट ब्रह्मदेवानी कलियुगाला सांगितली होती म्हणे.
हो, म्हणजे संदर्भच खूप मोठा आहे. एका साध्या भक्ताच्या प्रश्नाचं उत्तर थेट सृष्टीच्या निर्मितीपर्यंत जात आहे.
सिद्धयोगी सांगतात की कसं ब्रह्मदेवानी विष्णूचे नाभिकमलातून जन्म घेतला, वेद मिळवले आणि मग सृष्टी निर्माण केली.
आणि मग चार युग, सत्य, त्रेता, द्वापर आणि कली.
सत्ययुगात सगळे चांगले, त्रेतायुगात यज्ञानी कल्याण, द्वापार युगात पाप पुण्य साधारण समान आणि मग आलं कलियुग.
ब्रह्मदेवाने मग कलीला बोलावून घेतलं.
हो, आणि तो कली कसा आला ह्याचं वर्णन खूप वेगळं आहे. म्हातारा, वैराग्य नसलेला, सोबत भांडण आणि द्वेष घेऊन आलेला.
आणि त्याची ती मुद्रा, उजव्या हाताने जीभ आणि डाव्या हाताने गुप्तांग धरलेली, मान खाली.
बरोबर.
काय अर्थ असेल याचा?
हे प्रतीक आहे असं वाटतं. जीभ म्हणजे बोलणं आणि चव, आणि गुप्तांग म्हणजे वासना. यावर कलीचा ताबा नाही आणि तो इतरांनाही ताब्यात ठेवू देत नाही, असं काहीतरी.
अच्छा.
आणि तो ब्रह्मदेवाला घाबरून विचारतो सुद्धा.
काय म्हणतो तो?
तो म्हणतो, अहो ब्रह्मदेव, मी तर वाईट लोकांचा मित्र आहे, पण जे लोक बोलण्यावर, खाण्यापिण्यावर, वासनेवर ताबा ठेवतात, जे गुरुभक्त आहेत, देवभक्त आहेत, चांगले वागतात, त्यांच्यासमोर माझं कसं चालणार? माझं काय होईल? म्हणजे त्याला सज्जनांची भीती वाटते.
हो, पण ब्रह्मदेव त्याला धीर देतात. म्हणतात, काळजी करू नकोस, काळ तुझ्याबरोबर असेल, त्यामुळे धर्माची ताकद कमी होईल. चांगले लोकसुद्धा चुका करतील, त्यांना तो त्रास देऊ शकशील.
पण इथेच ब्रह्मदेव एक खूप महत्वाची अट घालतात, एक आज्ञाच देतात कलीला.
कोणती आज्ञा?
ते स्पष्ट सांगतात, अरे कली, जे पुण्यवान आहेत, ज्यांचं मन साफ आहे, जे कपटी नाहीत, लोभी नाहीत आणि खास करून जे आई वडील, देव, ब्राह्मण, गुरु, गाय आणि तुळस यांची सेवा करतात, अशा साधूंना तू कधीही त्रास द्यायचा नाहीस. ही माझी आज्ञा आहे.
अरे वाह, म्हणजे गुरुसेवा आणि सदाचार हे एक प्रकारचं संरक्षण कवच आहे कलियुगाच्या प्रभावापासून.
अगदी. गुरुची महिमा इथेच अधोरेखित होते. म्हणूनच मग कली विचारतो की हा गुरु असतो तरी कोण? त्याचा एवढा महिमा का?
बरोबर. आणि मग ब्रह्मदेव गुरुचं महत्त्व सांगतात.
काय काय सांगतात ते?
ते म्हणतात की गुरु हा शब्दच एक महामंत्र आहे, जो चार प्रकारचा मुक्ती देतो. गुरु म्हणजे दुसरं तिसरं कोणी नाही, तर साक्षात ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे एकत्रित रूप आहे.
बापरे, त्रिदेव एकत्र.
आणि सगळ्यात महत्त्वाचं धक्कादायक वाक्य, देव तुझ्यावर रागावले तर गुरु तुला वाचवेल, पण जर गुरुच तुझ्यावर रागावला तर तुला कोणी वाचवू शकत नाही.
हे तर म्हणजे गुरुचं स्थान देवापेक्षाही वरचं झालं की.
हो ना. आणि मग गुरुभक्तीचे फायदे सांगतात.
काय फायदे?
जगाची रहस्य कळतात, भक्ती आणि वैराग्य वाढतं, शास्त्रांचं खरं ज्ञान मिळतं, आपलं शरीर, वाणी, मन शुद्ध होतं आणि सगळ्या प्रकारच्या सिद्धी मिळतात म्हणे.
म्हणजे गुरुभक्ती हा एक संपूर्ण आध्यात्मिक मार्ग आहे.
अगदी.
असं ब्रह्मदेव सांगतात. आणि हे सगळं पटवून देण्यासाठी ते कथा सांगतात.
कोणती कथा?
तीच आपली मुख्य कथा, वेदधर्म ऋषी आणि त्यांचा शिष्य संदीपक यांची.
अच्छा, आता आपण मुख्य कथेवर आलो.
हो.
ही कथा घडते गोदावरी नदीच्या काठी, अंगिरस ऋषींच्या आश्रमाजवळ. वेदधर्म नावाचे ऋषी होते, पैल ऋषींची शिष्य. ते आपल्या शिष्यांना वेद शिकवायचे. एके दिवशी त्यांनी सगळ्या शिष्यांना बोलावलं आणि एक अत्यंत धक्कादायक गोष्ट सांगितली.
काय?
ते म्हणाले, बाळांनो, माझ्या मागच्या जन्मांची काही पापं शिल्लक आहेत आणि त्यांचे भोग मला याच जन्मात भोगायचे आहेत.
अरे देवा!
त्यासाठी ते म्हणाले, मी काशीला जाणार आहे आणि तिथे गेल्यावर मला कुष्ठरोग होईल, मी आंधळा होईन, पांगळा होईन.
स्वतः गुरु असं सांगतायत आपल्या शिष्यांना.
हो, आणि पुढे म्हणाले, ही अवस्था तब्बल 21 वर्ष राहील.
तर एवढा काळ माझी सेवा करण्याचं हे कठीण व्रत तुमच्यापैकी कोण घेणार?
काय क्षण असेल तो. शांतता पसरली असेल ना? गुरु स्वतः इतकी कठीण परीक्षा समोर ठेवतायत.
अगदी. पण त्या शांततेत संदीपक नावाचा एक शिष्य पुढे आला.
संदीपक.
आणि तो काय म्हणाला असेल? तो म्हणाला, गुरुदेव, मी तुमची सेवा करीन आणि तुम्ही जर परवानगी दिलीत तर तुमचे सगळे कष्ट मी स्वतः भोगेन.
काय निष्ठा आहे ही! दुसऱ्याचे भोग स्वतःवर घ्यायला तयार.
वेदधर्मांना खूप आनंद झाला हे ऐकून. पण त्यांनी सांगितलं, बाळा, तसं नसतं, ज्याचं कर्म त्यालाच भोगावं लागतं. पण संदीपकाच्या तयारीने ते नक्कीच प्रभावित झाले.
आणि मग ते गेले काशीला?
हो, वेदधर्म संदीपकाला घेऊन काशीला आले. मणिकर्णिका घाटाच्या उत्तरेला कमलेश्वर नावाच्या ठिकाणी राहू लागले.
आणि मग?
आणि मग भविष्यवाणी खरी ठरली.
अक्षरशः.
वेदधर्मांना भयंकर कुष्ठरोग झाला. सगळं शरीर खराब झालं, म्हणजे पू, रक्त, जंत, आणि दृष्टीही गेली, ते आंधळे झाले.
इथे अजून एक गोष्ट घडते ना, त्यांच्या स्वभावात पण खूप बदल होतो.
हो, तेच सांगणार होतो. वेदधर्म एकदम हट्टी, चिडखोर, उर्मट बनले. सतत संदीपकाला टोचून बोलायचे, रागवायचे, शिव्या द्यायचे, कधीकधी मारायचे सुद्धा.
हे खरंच रोगामुळे होतं की ते मुद्दाम शिष्याची परीक्षा पाहत होते, हा प्रश्न राहतोच मनात.
बरोबर. पण या सगळ्या परिस्थितीत संदीपकाची सेवा ती कशी होती?
अविश्वसनीय.
म्हणतात ना तशी.
अनंत कष्ट सोसले त्याने. गुरुला साक्षात काशी विश्वनाथ मानून सेवा केली.
रोज भिक्षा मागून आणायची, गुरूंना खाऊ घालायचं.
आणि गुरूंनी अन्नाला नावं ठेवली, शिव्या दिल्या, कधी अन्न फेकून दिलं, मारलं तरी हा शांत. इतकंच नाही तर गुरूंच्या मलमूत्राने माखलेले कपडे धुणे, त्यांच्या जखमा साफ करणे, कोणतीही कुरकुर नाही, कोणतीही तक्रार नाही.
आणि गंमत म्हणजे तो काशीत होता इतकी वर्ष, पण स्वतःसाठी कधी विश्वेश्वराच्या दर्शनाला गेला नाही.
त्याचं विश्व फक्त त्याचे गुरु आणि त्यांची सेवा एवढंच होतं. ही भक्तीची पातळीच वेगळी आहे.
ही सेवा इतकी तीव्र, इतकी निस्वार्थ होती की प्रत्यक्ष देव प्रसन्न झाले.
हो, आधी भगवान विश्वनाथ म्हणजे शंकर प्रकट झाले.
त्यांनी सांगितलं, संदीपक, वर माग. पण संदीपकाने काय उत्तर दिलं?
माझ्या गुरूंची परवानगी नाही, मी काही मागणार नाही.
काय निष्ठा! स्वतः देव समोर आहेत तरी गुरुवाज्ञा शिरासवंद्य.
आणि वेदधर्मांनी तर तब्येत सुधारण्याचा वर मागायला साफ नकार दिला, कारण त्यांना ते पापभोग पूर्ण करायचे होते.
मग भगवान विष्णू आले.
हो, विष्णू प्रकट झाले. त्यांनीही सांगितलं, वर माग.
तेव्हा संदीपक काय मागतो? काहीतरी भौतिक?
नाही, ते परमोच्च बिंदू आहे कथेचा. तो म्हणतो, भगवंता, माझी माझ्या गुरुवरची भक्ती अजून वाढू दे, ती अधिकाधिक दृढ होऊ दे, बस.
फक्त भक्ती वाढवण्याचा वर.
आणि भगवान विष्णू इतके प्रसन्न होतात. ते म्हणतात, संदीपका, तू सगळ्या शिष्यांमध्ये श्रेष्ठ आहेस. अरे, तू तुझ्या गुरुला जी सेवा केलीस ना, ती थेट मलाच मिळाली आहे.
म्हणजे गुरुसेवा हीच ईश्वर सेवा हे पुन्हा सिद्ध झालं.
अगदी. विष्णू पुढे सांगतात की जशा पतिव्रता स्त्रिया देवाला प्रिय, जसे ब्राह्मण आणि संन्याशांना वंदन करणारे भक्त प्रिय, तसेच गुरुभक्तही देवाला अत्यंत प्रिय असतात.
आणि मग ते संदीपकाची इच्छा पूर्ण करतात.
हो, तथास्तु म्हणतात. आणि पुन्हा एकदा गुरु या शब्दाचा महिमा सांगतात की हा शब्द म्हणजे अमृताचा सागर आहे.
हे सगळं जेव्हा वेदधर्मांना कळतं, म्हणजे विष्णू येऊन गेले, संदीपकने काय वर मागितला वगैरे, तेव्हा त्यांची काय प्रतिक्रिया असते?
ते प्रचंड प्रसन्न होतात. त्यांना खात्री पटते की आपला शिष्य कसोटीला पुरेपूर उतरला आहे, त्याची भक्ती निर्भेळ आहे.
आणि मग ते संदीपकाला आशीर्वाद देतात.
हो हो, म्हणतात, अरे शिष्योत्तमा, तू धन्य आहेस, तुझा उद्धार झाला, तू या काशी क्षेत्रात कायम वास करशील आणि केवळ तुझ्या नावाचं स्मरण जरी कोणी केलं तरी लोकांचं दुःख दारिद्र्य नाहीसं होईल, त्यांचं कल्याण होईल.
केवढा मोठा आशीर्वाद!
आणि मग येतो कथेचा क्लायमॅक्स.
काय?
वेदधर्म ऋषी रहस्य उलगडतात. ते सांगतात की हे माझं कुरूप रूप, हा रोग, हा त्रास, हे सगळं मी केवळ तुझी परीक्षा घेण्यासाठीच धारण केलं होतं.
काय सांगताय? म्हणजे ते सगळं नाटक होतं?
एक प्रकारे हो, एक दिव्य परीक्षा होती ती. आणि असं बोलता बोलता त्याच क्षणी वेदधर्मांचं शरीर एकदम निरोगी, तेजस्वी होतं. ते आपल्या मूळ दिव्य रूपात प्रकट होतात.
अविश्वसनीय! काय विलक्षण शेवट आहे कथेचा.
हो ना. गुरुने किती कठीण परीक्षा घेतली आणि शिष्य त्यात कसा ताऊन सुलाखून निघाला. त्याची भक्ती सोन्यासारखी शुद्ध सिद्ध झाली.
आणि मग ते दोघेही काशीतच राहिले, लोकांना मार्गदर्शन करत.
बरोबर. ही संपूर्ण कथा मग सिद्ध योगी त्या नामधारकाला सांगतात.
आणि शेवटी काय उपदेश करतात?
तेच की गुरुचा महिमा कधी विसरू नकोस. अगदी दृढ भावनेने गुरुची सेवा करत राहा. गुरुभक्तांवर भगवान शंकर नेहमीच प्रसन्न असतात. अरे, जर तू तुझी इंद्रिय, कर्म, ज्ञान आणि मन जिंकलंस तर तू परमेश्वरालाही जिंकू शकतोस.
म्हणजे या सगळ्या कथेचं, या चर्चेचं सार काय?
सार हेच की गुरुवरची अढळ श्रद्धा, अगदी सगळ्यात कठीण परिस्थितीत सुद्धा टिकून ठेवलेली निष्ठा, ही केवळ सेवा नाही तर ती एक प्रचंड मोठी शक्ती आहे. ती दैवी कृपा मिळवून देते आणि माणसाचं संपूर्ण परिवर्तन घडवते.
संदीपची कथा हेच तर सांगते, खरी निष्ठा, खरी सेवा कधीच वाया जात नाही.
अगदी. आणि जाता जाता एक विचार येतो मनात.
कोणता?
आपण अनेकदा आपल्या आयुष्यातल्या अडचणींना, त्रासाला किंवा कुणाच्या तरी कठोर वागण्याला नकारात्मक दृष्टीने पाहतो. आपल्याला वाटतं आपल्यावर अन्याय होतोय.
साहजिक आहे.
पण ही कथा आपल्याला वेगळा दृष्टिकोन देऊ शकते का, की कदाचित जी गोष्ट आपल्याला परीक्षा वाटते, दुःख वाटतं, कष्ट वाटतात, तीच खरं तर आपल्या आध्यात्मिक उन्नतीसाठी, आपल्याला शुद्ध करण्यासाठी, आपल्याला अधिक मजबूत बनवण्यासाठी मिळालेली एक संधी, एक छुपा आशीर्वाद असू शकेल.
विचार करण्यासारखा मुद्दा आहे खरंच. जे वरवर त्रासदायक दिसतं ते आतून कल्याणकारी असू शकतं, गुरूंच्या किंवा देवाच्या योजनेनुसार.
बरोबर, याचा विचार करायला काहीच हरकत नाही.
आमच्या माझा कल्पतरू माझे दत्तगुरू या परिवाराशी जोडले जा. चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे हा ज्ञानप्रवाह असाच अखंड सुरू राहील. श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.